भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष केशव नानासाहेब देशमुख यांची निवड झाली. येवला तालुक्याला भाजपमध्ये जिल्हा पातळीवर नव्याने 2 पदांची भर पडली. भाजपच्या संघटनेत येवल्यातील अनेकांना मानाची पदे मिळाली असून तालुका पातळीवरही अनेक नवोदित चेहऱ्यांना विविध पदावर काम करण्याची संधी मिळाली. अंदरसूल येथील भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत. ते सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांचा संपर्कही दांडगा आहे. केशव देशमुख यांनी तालुका उपाध्यक्ष म्हणून यापूर्वी पदे भूषवलेली आहेत. ग्रामीण जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांनी केशव देशमुख यांना निवडीचे पत्र दिले. पक्षकार्यासाठी वेळ देऊन संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया केशव देशमुख यांनी व्यक्त केली.
जय श्रीराम. नमस्कार. मी केशव नानासाहेब देशमुख, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. असूनही जिल्हाध्यक्ष शंकरराव अण्णा वाघ यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष बाबासाहेब डमाळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले असूनही नाशिक जिल्ह्याचे महामंत्री आनंदभाऊ शिंदे यांचे मार्गदर्शन खालील विविध अशा काम करत असतो. गोरगरीब जनतेचे रेशन कार्ड असो किंवा गरजू व्यक्तींना विश्वकर्मा योजना असे अनेक राज्याचे तसेच केंद्राच्या काही योजनांचे फायदे करून देत असतो. परंतु काही कोरोना काळामध्ये गरीब जनतेला अत्यावश्यक सेवा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. तसेच मी शंकरअण्णा वाघ यांचे मनापासून खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर अशा प्रकारे जबाबदारी दिलेली आहे. यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीचा येवला तालुका उपाध्यक्ष पदावर काम केलेले आहे. तसेच विविध पक्षांच्या संघटनेचे कामं केलेले.
चालू.
तसेच केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या काही योजना येतात, त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. गोरगरीब जनतेने तसेच नमो ॲप किंवा सरळ ॲप डाउनलोड करून त्याच्यातल्या ज्या माहिती आहे की सरकार आपल्याला कोणत्या कोणत्या योजना देतात हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्व गोरगरीब जनतेने नमो ॲप व सरळ ॲप डाउनलोड करून घ्यावे, लाभ घेण्यात यावा. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.